अशोक सराफ, अशोक मामा, अभिनयाचा सम्राट अशोक. मराठीतील अमिताभ असं वर्णन बऱ्याचदा अशोक सराफ यांचं केलं जातं. मनोरंजन क्षेत्रात येण्यासाठी सुरुवातीपासूनच त्यांना घरातून विरोध झाला. करिअरच्या सुरुवातीलाच दादा कोंडकेंसारख्या मातब्बर विनोदवीरासोबत त्यांना काम करता आलं. लक्ष्यासोबत त्यांची अशी अनोखी जोडी जमली की आजही प्रेक्षकांची ही आवडती जोडी आहे. करिअर ऐन भरात असतानाच जीवघेणा अपघात झाला, ज्यातून ते कधीही सावरणार नाही असं साऱ्यांना वाटलं होतं. मराठीप्रमाणेच हिंदीमध्येही आपल्या कामाचा उत्तम ठसा त्यांनी उमटवला. मराठी आणि हिंदीत तब्बल अडीचशेहूनही अधिक सिनेमात त्यांनी काम केलं. आपल्यापेक्षा अठरा वर्षांनी लहान अभिनेत्रीशी त्यांनी संसार थाटला. हे लग्न टिकणार नाही असंही अनेकांनी म्हटलं. यांच्या कामाची फारच उशिरा सरकार दरबारी दखल घेतली आणि त्यातून महाराष्ट्र भूषण आणि संगीत नाटक अकादमी पुरस्कार त्यांना मिळाले. अशा या अभिनयाच्या सम्राटाचा जीवन प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. अशोक सराफ यांचं घराणं तसं मूळचं बेळगावचं. यांचा जन्म चार जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मुंबईतल्या चिखलवाडी भागात झाला. त्यांचे वडील इलेक्ट्रिक वस्तू विकण्याचा व्यवसाय करायचे. डीजीटी विद्यालयातून अशोक यांचं शिक्षण झालं. त्यांना अगदी लहानपणापासूनच नाटकाबद्दलचं आकर्षण होतं. त्यांचे मामा गोपीनाथ सावकार हे त्या काळातलं एक मोठं प्रस्थ. कला मंदिर या त्यांच्या संस्थेकडून ते अनेक नाटकं करायचे. शिवाय त्यावेळी गोपीनाथ हे अशोक सराफ यांच्याच घरी राहायला असल्याने नाट्यक्षेत्राशी संबंधित अनेक मंडळींचा त्यांच्या घरी राबता असायचा. त्यांच्या गप्पा अशोक गुपचूप ऐकायचे. या सगळ्याच गोष्टींमुळे अशोक यांच्यावर नाटकाचे, अभिनयाचे कळत न कळतपणे संस्कार होत गेले. त्यातूनच ते लहानपणी चिखलवाडीतल्या गणेशोत्सवात छोटी मोठी नाटकं करू लागले. त्यावेळी केलेल्या अंमलदार नाटकातील त्यांचं काम पाहून प्रेक्षकांमधून त्यांना स्वतःहूनच सात आठ बक्षिसं मिळाली होती. वयाच्या अवघ्या सातव्या वर्षी त्यांनी एका एकांकिका स्पर्धेत सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचं पारितोषिकही मिळवलं. त्यांचा ओढा नाटकाकडे असला तरी सुद्धा नाटक सिनेमाचं अस्थिर असलेलं क्षेत्र, त्यातून जीवनाची होणारी ससे होलपट गोपीनाथांनी अगदी जवळून पाहिलेली असल्याने आपल्या भाच्यानेही या क्षेत्रात यावं अशी त्यांची अजिबातच इच्छा नव्हती. भरीच भर म्हणजे अशोक मामा यांचे वडील यांचाही या क्षेत्रात येण्याला विरोध होता. म्हणून नाईलाजाने अशोक यांना बँकेतली नोकरी पत्करावी लागली. या दरम्यान विभा शिरवाडकर लिखित ययाती देवयानी या नाटकाचे प्रयोग चालू होते. यातलं विदूषक हे पात्र आपण साकारावं अशी अशोक मामांची मनोमन इच्छा होती. यावेळी छोटू सावंत हे कलाकार ती भूमिका करायचे. बेळगावात प्रयोग असताना छोटू आजारी पडले. संपूर्ण नाटक तोंडपाठ असल्याने गोपीनाथांनी ऐनवेळी अशोक मामा यांना ती भूमिका करायला सांगितली. हा प्रयोग लोकांनी अक्षरशः उचलून धरला. अशोक यांचं काम पाहून त्यांच्या मामांनी ही विदूषकाची भूमिका त्यांना कायमची देऊन टाकली.
नोकरी आणि नाटक अशा दोन्ही दगडांवर त्यांनी पाय ठेवला होता, परंतु मन मात्र नाटकातच अडकलं होतं. पण तरीही म्हणावी तशी प्रसिद्धी मात्र त्यांच्या वाट्याला आली नव्हती. कोणत्याही कारणाने एखादा अभिनेता प्रयोगासाठी उपलब्ध नसला किंवा एखादं जुनं नाटक पुन्हा करायचं असेल तर त्यावेळी अशोक मामांना बोलावलं जायचं, कारण एक बऱ्यापैकी काम करणारा अभिनेता अशी त्यांची त्यावेळची इमेज होती. एकदा असंच शिवाजी नाट्य मंदिरला एका नाट्य स्पर्धेची तयारी चालू असताना गजानन जहागीरदारांनी त्यांना आपल्या सिनेमासाठी विचारणा केली. सिनेमा होता दोन्ही घरचा पाहुणा. या सिनेमातून आपल्याला चांगली ओळख मिळेल असं त्यांना वाटलं होतं, पण तसं काही घडलं नाही. हा सिनेमा नंतर त्यांनी अनेक वेळा पाहिला. आपण कसा अभिनय करतो, कशा प्रकारे रिॲक्ट होतो आणि इतर नट काय करतात याचा अभ्यास आणि चिंतन त्यांनी केलं. त्यातल्या चुका पुढे टाळायच्या असं त्यांनी ठरवलं. मधल्या काळात त्यांच्या कामाचं कौतुक स्वतः दादा कोंडके यांच्यापर्यंत पोहोचलं आणि त्यांनी आपल्या पांडू हवालदार या सिनेमात अशोक यांना महत्वाची भूमिका दिली. यातील भूमिकेसाठी अशोक यांना महाराष्ट्र शासनाचं पारितोषिक मिळालं. या सिनेमामुळे ते अगदी रातोरात स्टार झाले आणि मग त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. राम राम गंगाराममुळे त्यांच्या लोकप्रियतेत प्रचंड वाढ झाली. यातल्या महमद्या या भूमिकेसाठी त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाचं पारितोषिक लाभलं. यानंतर पांडोबा पोरगी फसली हा त्यांचा हिरो म्हणून पहिला सिनेमा ठरला. पुढे ते कामात फारच व्यस्त झाल्याने त्यांनी अखेरीस नोकरीला कायमचा रामराम ठोकला. नवरी मिळे नवऱ्याला सिनेमापासून सचिन पिळगावकर आणि अशोक सराफ ही जोडी एकत्र आली. या जोडगोळीने पुढे अनेक सुपरहिट सिनेमे दिले. गोंधळात गोंधळ सिनेमापासून अशोक मामांच्या निखळ विनोदी सिनेमाच्या प्रवासाला सुरुवात झाली. धूमधडाकामध्ये अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे आणि महेश कोठारे या त्रिकुटाने धमाल उडवली. मामांच्या करिअरमधील अशी ही बनवाबनवी हा सिनेमा माइलस्टोन ठरला. यातील धनंजय माने हे त्यांचं आजवरचं सर्वात गाजलेलं पात्र. अशोक सराफ यांनी काम केलेल्या सिनेमांची काही नावं म्हणजे गोष्ट धमाल नाम्याची, गुपचूप गुपचूप, गडबड घोटाळा, फेकाफेकी, कुंकू, निशाणी डावा अंगठा, एक उनाड दिवस, एक डाव धोबी पछाड, सेंटिमेंटल. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये मामांचा एक जबरदस्त अपघात झाला होता. त्यांच्या पाठीच्या कण्याचं ऑपरेशन करावं लागलं होतं. त्यांची मानही हलत नव्हती. आता अशोक सराफ यापुढे कधीही काम करू शकणार नाही अशी भावना लोकांमध्ये पसरली आणि अनेक प्रोजेक्टमधून त्यांना काढलं जाऊ लागलं. मात्र सहाच महिन्यात मामा आजारातून बाहेर पडले आणि त्यांनी काम सुरू केलं. कामाचा असा धडाका त्यांनी लावला की गेलेली जवळपास सगळीच कामं त्यांच्याकडे पुन्हा परत आली. रंजना देशमुख यांच्यासोबतची त्यांची जोडी ही प्रेक्षकांना विशेष भावली. बिनकामाचा नवरा, सुशीला, गोंधळात गोंधळ अशा कित्येक सिनेमांमधलं त्यांचं काम लोकांनी पसंत केलं. सचिन यांच्या जवळपास प्रत्येक सिनेमात मामांसाठी एक खास भूमिका असतेच असते. त्या दोघांनी एकत्र केलेले काही सिनेमे म्हणजे आयत्या घरात घरोबा, नवरा माझा नवसाचा, माझा पती करोडपती, सगळीकडे बोंबाबोंब.
अशोक सराफ यांच्याबद्दल बोललं जाईल आणि त्यावेळी लक्ष्मीकांत बेर्डे यांचा उल्लेख होणार नाही असं होणं शक्य नाही. या दोघांची जोडी मराठी सिने इतिहासातील एक अजरामर जोडी. या जोडीने प्रेक्षकांना खळखळून हसवलं. धुमधडाका, बाळाचे बाप ब्रह्मचारी, अफलातून, प्रेम करूया खुल्लम खुल्ला, शेजारी शेजारी अशी ही बनवा बनवी असे एकाहून एक सुपरहिट सिनेमे या जोडीने दिले. त्यांचे सिनेमे आजही घरोघरी आवडीने पाहिले जातात. वजीर सारख्या चित्रपटातून त्यांनी राजकारणी साकारला तर चौकट राजामधील सहृदय गुणाच्या व्यक्तिरेखाने प्रेक्षकांची मनं जिंकली. एक डाव भूताचा या सिनेमात त्यांनी अवखळ भूत साकारलं आणि भूताच्या नेहमीच्या संकल्पनेला धक्का दिला. मामांनी अनेक भूमिका केल्या असल्या तरी त्यांनी साकारलेली त्यांची सर्वात आवडती भूमिका म्हणजे खरा वारसदार या सिनेमातील मानसिक रुग्णाची. या भूमिकेसाठी मामांनी त्यांच्या तोंडी असलेले संवादही कमी केले होते. दामा या सिनेमापासून मामांनी हिंदीत पाऊल ठेवलं. पुढे करण अर्जुन, येस बॉस, कोयला, गुप्त, प्यार किया तो डरना क्या, सिंघम, जोडी नंबर वन अशा अनेक हिंदी सिनेमात आपल्या उत्तम अभिनयाने त्यांनी ठसा उमटवला. हमीदाबाईची कोठी, संशय कल्लोळ, अनधिकृत, मनोमिलन, सारखं छातीत दुखतंय, हे राम कार्डिओग्राम अशी अनेक नाटकं त्यांनी केलीत. एका वेळी एकच नाटक करायचं असा त्यांचा गेल्या अनेक वर्षांपासूनचा शिरस्ता आहे. सध्या चिन्मय मांडलेकर लिखित दिग्दर्शित व्हॅक्युम क्लीनर या नाटकात ते निर्मिती सावंत यांच्यासह काम करतायत. नाटकाला प्रेक्षकांचा अतिशय उत्तम प्रतिसाद मिळतोय. नाटक आणि सिनेमा बरोबरच मामा छोट्या पडद्यावरही कार्यरत आहेत. हम पाच या त्यांच्या मालिकेने लोकप्रियतेचे अनेक विक्रम रचले. डोंट वरी हो जाएगा, छोटी बडी बातें अशा काही मालिकांमध्येही त्यांनी काम केलंय. संगीत नाटक असो किंवा सामाजिक, फार्स असो किंवा ऐतिहासिक, विनोदी असो किंवा गंभीर, सगळ्याच प्रकारच्या नाटकांमधून मामांनी अभिनय केला. हीच गोष्ट सिनेमाची. कधी नायक रंगवला तर कधी खलनायक. अगदी सहाय्यक भूमिकाही त्यांनी केल्यात. त्यांची ऐतिहासिक भूमिका जितकी लोकप्रिय झाली तितकाच त्यांचा खलनायकही लोकांना आवडला. विनोदी नट अशी जरी त्यांची ओळख असली तरी सुद्धा तितक्याच ताकदीने त्यांनी गंभीर भूमिकाही साकारल्यात. मात्र अजूनही त्यांच्या क्षमतेचं पात्र त्यांना मिळालेलं नाहीये अशी अनेक ज्येष्ठ मंडळी म्हणत असतात. मामांनाही बऱ्याच वेगवेगळ्या आणि ताकदीच्या भूमिका करायच्या आहेत. त्याबद्दलची भूक अजूनही त्यांना आहे. या वयातही अशा दमदार भूमिकेच्या ते शोधात आहेत. नाकावरच्या रागाला औषध काय या गाण्यासाठी त्यांनी पार्श्वगायनही केलंय. आपल्याला नृत्य कधी आलं नाही पण तालाचं उत्तम भान असल्याने आपण त्यानुसार नाचायचो असं मामा म्हणतात. त्यांच्या अनोख्या नृत्यासाठी गाजलेलं अश्विनी ये ना हे गाणं कोण बरं विसरू शकतं. अशोक सराफ हे तबला वादनातही पारंगत आहेत. मामा निर्मिती क्षेत्रात सुद्धा उतरले आहेत. टन टनाटन सारख्या काही मालिकांव्यतिरिक्त एक डाव धोबी पछाड या सिनेमाची निर्मितीही त्यांनी केली.
दिग्दर्शन करायची मामांची इच्छा अजून तरी अपूर्णच आहे. मात्र हा एक प्रोजेक्ट झाला की दिग्दर्शन करू असं ते ठरवत आले. मात्र तोवर दुसरा प्रोजेक्ट सुरू झालेला असायचा. यात सतत नाटक आणि सिनेमात ते नट म्हणून येत राहिले आणि त्यांना उसंतच मिळाली नाही. त्यामुळे इच्छा असूनही दिग्दर्शनाला वेळच मिळाला नाही असं ते म्हणतात. त्यांना अनेक वेळा अभिनयासाठी राज्य पुरस्कार मिळाला आहे. या व्यतिरिक्त इतरही अनेक पुरस्कारांनी त्यांचा गौरव झालाय. उशिराने का होईना महाराष्ट्र सरकारने त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. भारत सरकारतर्फेही त्यांच्या नाटकातील योगदानासाठी संगीत नाटक अकादमी हा नाट्य आणि संगीत क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार त्यांना प्राप्त झालाय. निवेदिता जोशी यांच्याशी त्यांचा एकोणीसशे नव्वद मध्ये विवाह झाला. दोघांनीही अनेक सिनेमात सोबत काम केलंय. आपल्या आतापर्यंतच्या यशात पत्नी निवेदिताचा सर्वात मोठा वाटा आहे असं मामा अनेक मुलाखतीत सांगताना दिसतात. या दोघांना अनिकेत हा मुलगा आहे. अनिकेत व्यवसायाने शेफ आहे. मामांचं बहुरूपी हे आत्मचरित्र प्रकाशित झालंय, ज्यात त्यांनी त्यांच्या जडणघडणीचा आणि त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट करून तसं सांगा. अशोक मामांचे कोणते सिनेमे तुम्हाला आवडले हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.